दैनिक लोकमतचे पत्रकार संबंधित शिवसेने अधिकारी उपस्थित आहेत सिद्ध गडकरी स्वागत साहेबांचा वसंतराव नाईक साहेबांचा हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा वसंतराव नाईक साहेबांनी केलं विरोधकांनी सांगितलं की वसंतराव नाईक साहेब तुम्ही राजीनामा देऊन टाका पण नाईक साहेब

आणि त्या <गर्य> आपण सगळे नोकर वर्ग पगार घेतो आणि उद्योग धंदे कारखानदार उत्पादक आहे एक ना एक वस्तू महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सगळ्यांचे दैवत वसंतराव नाईक साहेबांची आज जयंती आणि त्यांच्या जयंती समाज बांधव आणि सर्वच शेतकरी बांधव त्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठी हृतक्रांती झाली होती आणि त्या हातीच्या आम्ही महाराष्ट्र सुदलाव लाभ करण्यासाठी हे नाही गेले त्या ठिकाणी यावरती काम केलं आणि महाराष्ट्रावर दाखवून दिलं की कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये गृतिक्रांती होऊ शकते आज आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय की आम्ही या ठिकाणी आज त्याची जयंती साजरा करतो आहे आणि त्यांनी जे आम्हाला विचार दिलेले आहेत जे आपल्याला आम्हाला विचार मानून दिलेले आहेत ज्या पद्धतीने त्यांनी समाजामध्ये सेवा केल्या ते आम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे विचारांनी सगळ्यांचे सगळे मत मानले करून आज जयंती साजरा करून त्यांच्या विचारवर चालण्याचा आम्ही आज आगमन केलेला आहे त्याप्रमाणे त्यांनी सगळे विचार आपण सत्तेमध्ये हा सत्तेचा एक भाग आहे पुढच्या वर्षी ही जयंती भव्य दिव्य स्मारकामध्ये साजरी होणार नक्कीच नक्कीच जो समोरचा जो या ठिकाणी पुतळ्याची तयारी चालू आहे मला वाटतं काही शासकीय मान्यता बाकी असल्यामुळे काम थोडंसं लागतं पण साधारणतः एक ते दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी हा मोठा पुतळ्याचा त्या ठिकाणी होणार आहे आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की महाराष्ट्राची माहिती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या असते आम्ही त्या पुतळ्याचं या ठिकाणी आणावं समाजाला काय शुभेच्छा आज समाज बांधवांना सगळ्यांना हेच आम्हाला सांगायचं आहे की हरित गांधी पण हे आदरणीय नाईक आणि सेवालाल महाराजांनी याच्यावरती विचारांवर आपण चाललं पाहिजे समाजाचे समाजाच्या सगळ्या लोकांना इतर इतर समाजाच्या लोकांना सुद्धा एकत्रितपणे अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांचं फेरणचं जास्तीत जास्त मदत करू शकतो त्यांच्यासाठी जास्त चांगली कामं करू शकतो हेच या माध्यमातून आम्हाला समाजवाधाना सांगितलं धन्यवाद त्यांच्यावरच कर्ज माफ करण्याला आधार देण्याऐवजी सरकारपती आहेत कर्जाच्या रकमा आहेत देत आहे आम्हाला एकीकडे शेतकरी आत्महत्या करीत आहे अशा परिस्थितीमध्ये माझं म्हणणं आहे की सरकारचं दुर्लक्ष आहे आहे तेव्हा ह्या कामगार वर्गाकडे आपण आर्थिक नाही खरा आपला